सगळीकडे लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. आपण सगळेच मतदान करणार आहोत. पण तुम्हाला माहिती आहे आपण करत असलेल्या या मतदानामागे निवडणूक आयोग किती खर्च करतो? ही रंजक माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. नमस्कार, मी स्वाती पाटील, lokmat.com मध्ये आपलं स्वागत आहे. 1952 साली निवडणूक होऊन पहिली लोकसभा अस्तित्वात आली होती. यंदा 2024 मध्ये 18व्या लोकसभेसाठी मतदान प्रक्रिया सुरू आहे. जाणून घेऊयात पहिल्या निवडणुकीपासून आतापर्यंत प्रत्येक मतदारामागे निवडणूक आयोग किती खर्च करतो. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर देशाची पहिली निवडणूक झाली 1952 साली. तेव्हा भारतात 17.30 कोटी मतदार होते. त्यांच्यासाठी निवडणूक आयोगानं 10 कोटी 40 लाख रुपये खर्च केला होता. म्हणजे प्रत्येक मतदारामागे साधारण 60 पैसे खर्च केले होते. एक नजर टाकूयात प्रत्येक मतदारामागे कोणत्या वर्षी किती खर्च झाला यावर. 1952 साली प्रत्येक मतदारामागे 60 पैसे खर्च झाले होते. 1957 मध्ये 30 पैसे, 1962 मध्ये 30 पैसे, 1967 साली 40 पैसे, 1971 साली 70 पैसे, 1977 साली 70 पैसे, तर 1980 साली 1 रुपया 50 पैसे खर्च झाला होता. 1984-85 मध्ये 2 रुपये खर्च केले होते. 1989 मध्ये मतदानासाठी वयाची पात्रता 21 वर्षांवरून 18 वर्ष करण्यात आली. यावेळी एका मतदारामागे 3 रुपया 10 पैसे खर्च झाला. पुढे 1991 मध्ये 7 रुपये, 1996 मध्ये 10 रुपये 10 पैसे, 1998 मध्ये 11 रुपये, 1999 मध्ये 15 रुपये 30 पैसे, 2004 मध्ये 15 रुपये 10 पैसे, 2009 मध्ये 15 रुपये 50 पैसे आणि 2014 मध्ये 46 रुपये 40 पैसे इतका खर्च प्रत्येक मतदारावर करण्यात येतोय. 2014 साली एकूण मतदारांची संख्या 83 कोटी 4 लाख इतकी होती. त्यांच्यावर झालेला एकूण खर्च 3870 कोटी इतका होता. त्यामुळं पहिल्या निवडणुकीपासून आतापर्यंत एका मतदारामागे खर्चाच्या तुलनेत 75 पटीनं वाढ झाली आहे. महागाई वाढेल तसा हा खर्च देखील वाढणार आहे. त्यामुळं केवळ उमेदवारासाठीच नाही तर या अर्थानंही तुमचं मत किती मौल्यवान आहे हे कळलं का? ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमधून नक्की कळवा. धन्यवाद.